नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नगरपालिकेत तुम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष त्यावेळेस बाळासाहेब कुलकर्णी निलंबित झालेले होते, आणखी काही कर्मचारी निलंबित होते, याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला?
नगरपालिकेत गेल्यानंतर मला हे सस्पेंड झालेली लोकं भेटली, म्हणजे आम्हाला कमी केले, आम्हाला कमी केले, आम्हाला सस्पेंड केले. त्यात मारुती लांडगे एक होता. मारुती लांडगेचं रडायला लागला आणि मग मारुती लांडगेला पहिलं घ्यायला लावलं मी. एक 2-3 महिने गेलेत. मारुती लांडगेला घेतल्यानंतर बाळासाहेब कुलकर्णी आणि शेंडकर यांना पण 2 वर्ष सस्पेंड करून ठेवलं होतं. पण सस्पेंड केल्यानंतर बाळासाहेब कुलकर्णीची मी बाजू घ्यायला लागल्यानंतर मॅडमचा आमचा जास्त क्रॉस झाला. माझ्या बाजूने माझ्या विरोधात सगळे नगरसेवक होते.
म्हणजे मुख्याधिकारी
मुख्याधिकारी धावरे मॅडम, धावरे मॅडमचा माझा बाळासाहेबांची बाजू घेतो म्हणून जास्त क्रॉस आला. जास्त क्रॉस आल्यामुळं मी म्हणलं आता काय करायचं, तरीसुद्धा आम्ही ते विशेष बाजूला केला नाही. दळव्यांना माझ्याबरोबर होते, बाकी कोणीही सगळे 15 नगरसेवक बाजूला होते. 15 नगरसेवक बाजूला असताना बाळासाहेब कुलकर्णीचं मी काम केलं आणि त्यांना कामावर घ्यायला लावलं. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर माऊली जगताप याला सस्पेंड केलं होतं. त्याची पुण्यात त्याच्या बाजूने निकाल लागला होता. त्याच्या बाजूने निकाल लागल्यानंतर धावरे मॅडम यांनी हायकोर्टात अपील दाखल केलं. हायकोर्टात अपील दाखल केल्यानंतर तो माझ्याकडं आला. म्हणलं काय झालं, तर म्हणलं माझ्या बाजून निकाल लागला पण मॅडमनी हायकोर्टात अपील केले. म्हणलं करू दे, तू खाडे अण्णांच्याकडे जा. म्हणलं खाडे अण्णांच्याकडून असं असं लेटर तयार करून आण, खाडे अण्णाला मी फोनवर सांगतो. मग खाडे अण्णाला जे काय सांगायचं मी सांगितलं आणि खाडे अण्णांनी पत्र दिलं आणि त्याप्रमाणे आम्ही ही केस आम्हाला हायकोर्टात चालवायची नाही असं मी हायकोर्टाला डायरेक्ट सांगितलं आणि नगराध्यक्ष म्हणून खाली सही केली आणि मुंबईला जाऊन हायकोर्टातनं माऊलीची ऑर्डर परत घेऊन आलो आम्ही सासवडला.
अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचा विचार करून, त्यांनी केलेल्या नगरपालिकेतील सेवेचा विचार करून संबंधित कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्याचं मोठं काम दत्तानानांनी केलेलं आहे. आज बाळासाहेब कुलकर्णी असतील, इतर कर्मचारी असतील, त्यांना त्या नगरपालिकेत निलंबित केलेल्या कामाचा मोबदला मिळाला. त्यांची आज निवृत्तीनंतरची सेवा म्हणजे विशेषतः पेन्शन चालू आहे आणि बाळासाहेबासारख्यांचं कुटुंब त्या पेन्शनवरच आज जीवन जगत आहे. अशा प्रकारची सहानुभूतीची भावना दत्तानानांनी नगरपालिका कर्मचाऱ्यांनी दाखवलेली पाहायला मिळते.